नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता आदित्य आणि पारूच्या लग्नासाठी होकार दिलेला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर इकडे आता आदित्यच्या लग्नाचं लवकरात लवकर गुरुजींनी सांगितलेलं असतं की लवकरात लवकर आदित्यचं लग्न करून द्या, कारण की आदित्यच्या आजूबाजूलाच त्याच्या होणाऱ्या पत्नीचं सुरक्षा कवच फिरत आहे. जोपर्यंत तिचं कवच आहे तोपर्यंत आदित्यला काही देखील होणार नाही. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर खूप टेन्शनमध्ये असते, कारण की ती सारखा विचार करत असते की नेमकी कोणती मुलगी असेल ती आदित्यच्या एवढं आजूबाजूला राहते आणि तरी देखील आपल्याला माहीत नाही अशी कोण असेल. त्यावेळेस मात्र ती श्रीकांतला विचारत असते, पण श्रीकांतला देखील कळत नाही की नेमकी अशी कोणती मुलगी आहे की तिची आदित्यमुळे आदित्यवरती तिचं एवढं प्रेम आहे. तर इकडे आता दिशा आणि दामिनी ह्या दोघीजण देखील विचार करत असतात की त्या मूर्ख पारूला तर घराच्या बाहेर काढायचा प्लॅनिंग झाला होता, मग ती पुन्हा ह्या घरात आलीच कसं काय? कारण की यामधूनच त्या दोघींचा वाद चांगलाच पेटतो. त्यावेळेस मात्र दामिनी म्हणत असते की हे सगळं काही तुझं चूक आहे दिशा, दिशा म्हणत असते की हे सगळं काही तुझी चूक आहे. तर इकडे मित्रांनो तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की ज्यावेळेस मात्र पारूचं लग्न ठरलेलं असतं आता त्यावेळेस मात्र पत्रिका देण्यासाठी आलेले असतात, त्या सगळ्यांचा अपमान ह्या दिशा आणि दामिनीने कसाच केलेला असतो. त्यावेळेस मात्र ह्या दोघींचं देखील वागणं पाहून सगळ्यांना खूप राग आला असेल आणि त्यामुळे मित्रांनो ह्या दोघींची देखील आता पुढे चांगलीच वरात निघताना तुम्हाला दिसेल. तर इकडे आदित्य त्या डोळ्यावाल्या मुलीचा अजून विचार करत असतो, कारण की म्हणत असतो की ती एवढी सुंदर डोळ्याची मुलगी असेल तरी कोण. तर इकडे पारू लगेच तेवढ्यात आतमध्ये एंट्री करते आणि आदित्यला पुन्हा ते पायाला लागलेल्या जखमेवरती ते लावण्यासाठी तिने घेऊन आलेले असते. तर हे सगळं पाहून आदित्य म्हणतो की अगं पारू बस, तू किती काम करतेस, एवढं पण काम नको करू, आता तुझं लग्न आहे ना, त्याच्यामुळे तू थोडा रेस्ट कर. तर इकडे पारूनी पूर्णपणे आदित्यला स्वतःचा पती मानून घेतलेलं असतं, कारण की पारूला वाटत असतं की माझ्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ते आदित्य सरांनी घातलेलं आहे, त्याच्यामुळे माझं आणि आदित्य सरांचं लग्न झालेलं आहे. त्याच्यामुळे पारू दुसरं कोणाचं देखील ऐकून घ्यायला तयार नसते. पण अजूनपर्यंत पारूला माहीत नसतं की अजूनपर्यंत जे काही घडतं आहे ते सगळं भ्रमात आहे पारू, कारण की ते फक्त एक शूटिंग होतं हे पारूने अजूनपर्यंत लक्षात नाही घेतलं. त्याच्यामुळे सगळ्यांनाच पारूचा खूप राग देखील यायला लागलेला आहे. तर इकडे मित्रांनो पुढे तुम्हाला खूप जबरदस्त आनंदाची बातमी पुढे पाहायला भेटेल की लवकरच आता पारू आणि आदित्यचं पुन्हा धुमधडाक्यात लग्न होणार आहे, कारण की मित्रांनो त्या लग्नासाठी चक्क अहिल्यादेवी किर्लोस्कर परवानगी देणार आहे. तर हे लग्न तुम्हाला कधी पाहता येईल? तर मित्रांनो हे लग्न तुम्हाला तब्बल अजून 1.5 महिन्यानंतर पाहायला भेटेल, कारण की मित्रांनो याचा अजून काही प्रोमो रिलीज झालेत तर अजून पूर्णपणे अपडेट आलेली नाही. ती अपडेट आली की सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल. तर मित्रांनो पण त्याच्या अगोदरचा काळ तुम्हाला खूप खतरनाक पाहायला भेटेल, कारण की त्यामध्ये ही दिशा आणि दामिनीचं खरं सत्य देखील सगळ्यांसमोर येणार आहे आणि यांचा माज देखील चांगलाच उतरणार आहे. तर तुम्ही आदित्य आणि पारूचं लग्न पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो पारू जर आदित्यची खरंच बायको झाली तर दिशा आणि दामिनीचा माज उतरवेल का हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.